आज आम्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी रेश्मा मुल्ला आपा, रियाज भाई, सय्यद, तौशिफ काजी हे आम्ही आता प्रमुख पदाधिकारी आज पक्षाचा राजीनामा आमच्या शहराचे अध्यक्ष हाजी फारुख भाई शाब्दी साहेब यांच्याकडे आम्ही वैयक्तिक पाठवलेला आहे. राजीनामा देण्याचं कारण असं आहे की शाब्दी साहेबांनी आणि आमचे इन्चार्ज अनवर साहेब साहेबांनी मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळालं की लोकसभेची उमेदवारी एम I am पक्ष लढवणार आहे, जेणेकरून इथं लोकसभेची उमेदवारी लढण्यासारखी ताकदच एम I एमची नाही आहे. आमच्याकडे कार्यकर्त्याची फळी नाही, बुथवाईज कार्यकर्ते नाही, निवडणूक यंत्रणा नाही आहे. आणि निवडणूक तुम्हाला लढवायचीच होती तर तुम्ही निवडणुकीची तयारी वर्ष सहा महिन्यापासून करायला पाहिजे होतं. अचानक तुम्ही येता सहा सात तारखेला आणि म्हणता की तुम्ही इलेक्शन लढवणार आहे, ह्याचा अर्थ तुम्हा तुम्हाला कोणी तर प्रेशर आणलेलं आहे.
कोण
कोण आलं ते?
आता आता कोण आणलं हे त्यांना जास्त माहिती आहे. आता तुम्ही शक्यतो त्यांना माहिती आहे, तुम्ही त्यांना विचारू शकता की मग नसेल तर मग तुम्ही इलेक्शन लढवायची होती तर आमचं मत असं होतं की तुम्ही पहिल्यापासून तयारी करायला पाहिजे होती.
आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घ्यायला
अचानक येऊन तुम्ही इलेक्शन लढवता म्हणला तर ह्याचा अर्थ काय? तुमच्याकडे इलेक्शन लढवण्यासारखी ताकद आहे का? बूथ वाईज थोडे आज जवळजवळ नाही म्हणलं की लोकसभेच्या मतदारसंघात बारा हजार बूथ वाईज कार्यकर्ते लागणार आहेत, आहेत का तुमच्याकडे? तुमच्या आंदोलनाला दहा वेळा फोन केले की चाळीस पन्नास कार्यकर्ते येतात, मग तुम्ही बारा हजार बूथ वाईज कार्यकर्ते आणणार कुठून?
तुम्ही एकंदरीत
तुम्ही शहराचे आणि जिल्ह्याचे अध्यक्ष आहात फारुख शाब्दी साहेब, कधी पाच वर्षात जिल्ह्याचा तालुक्याचा दौरा केलात का? तिथले कार्यकर्त्याची फळी आहे बघितलात का? तुम्ही आजपर्यंत शहराची शहर बॉडी डिक्लेअर केला नाही तर आणि तुम्ही लोकसभा लढवायला निघालात म्हणजे ऑलरेडी तुम्ही बी टीम आहे सिद्ध करायला लागलात. आणि तुम्ही मुस्लिम समाजाला का विटीत धरता? जे मुस्लिम समाज तुम्हाला चाळीस हजार मतं देऊन एवढं प्रेम दिलं सोलापूरच्या लोकांनी, तुम्ही महिन्यातून दोन चार दिवस फक्त येता आणि जाता. ह्याच्यात सर्वात इम्तियाज जलील आणि फारुख शाब्दी यांचं प्लॅन आहे. इम्तियाज जलील यांना निवडून आणण्यासाठी हे काँग्रेसवर प्रेशर आणण्याचं राजकारण हे चाललेलं आहे. मी गेले पंचवीस तीस पंचवीस वर्ष काँग्रेसमध्येच काम केलं. मग ऍक्सिडेंटली आम्ही तौफिक शेख आमचे मित्र असल्यामुळं जवळ जवळीक होती, मग त्यांनी इलेक्शनला थांबणार आहे म्हणून सांगितलं. मग त्यावेळेस एम I am कडनं उभा राहायचा प्रयत्न झालं आणि काँग्रेसच्या लोकांना असं संशय आले की बाबा एम I am साठी आम्ही प्रयत्न करायलो उमेदवारीसाठी तौफिक शेख यांना, तर आम्हाला पक्षातनं काढलं काँग्रेसनं संशयवरनं, काही प्रूफ नसताना.
काँग्रेस
मग नंतर त्यांनी आम्हाला या या म्हणत होते, मग आम्ही तो पण पुढे गेलो होतो. मग दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही एम I am पक्षाकडनं तौफिक शेख साहेब यांचं काम केलं. आमचं त्यावेळेस मत असं होतं की मुस्लिम समाजाला आमदारकी द्यावी, ते कुठलाही पक्ष राहू दे, ज्यांनी मुस्लिम समाजाला आमदारकी दिली, मुस्लिम समाजाने आम्ही
म्हणजे भाजपमध्ये दिलं तर भाजपमध्ये पण जाणार होतो.
हरकत नाही ना, देऊ दे ना, मोजू दे ना मुस्लिम समाजाला. ह्यांना लाजी तर वाटेल बाकीच्या पक्षांना. भाजप सारखा पक्ष मुस्लिम समाजाला जर आमदारकी देत आहे, मग तुम्ही सेक्युलर म्हणणारे आणि पक्षाचे नेतृत्व करणारे जे पक्ष आहेत, समाजाचे नेतृत्व करणारे, त्यांना लाजू वाटतील.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.